नमस्कार. मराठवाड्यातला बीड जिल्हा, त्या बीड जिल्ह्यातला केज तालुका आणि त्या केज तालुक्यातलं मस्साजोग हे गाव आणि या गावचे एक प्रतिष्ठित सरपंच संतोष देशमुख आणि त्यांचे आत्तेभाऊ शिवराज देशमुख हे दोघं नऊ डिसेंबरला केजपासून मस्साजोग या त्यांच्या गावी जात असतात आणि त्यांच्या गावी जातानाच त्यांना मध्ये डोणगाव फाट्यावर एक काळ्या कलरची स्कॉर्पिओ अडवती, त्यांच्या समोर येऊन उभी राहती. त्या काळ्या कलरच्या स्कॉर्पिओमधून सहा जण बाहेर येतात. ते सहा जण याच संतोष देशमुख आणि शिवराज देशमुखांच्या गाडीवर हल्ला करतात, त्यांच्या गाडीचा काच फोडतात आणि त्या गाडीतून याच संतोष देशमुखांना बाहेर ओढतात. त्यानंतर त्यांच्यावर लाठीनं आणि कोयत्यानं हल्ला करतात आणि या संतोष देशमुखांना स्वतःच्या स्कॉर्पिओमध्ये टाकतात आणि भर वेगात तिथून याच संतोष देशमुखांना फरार करतात. हे सगळं प्रकरण शिवराज देशमुख जे संतोष देशमुखांचे आत्तेभाऊ त्यांच्यासोबत होते ते स्वतःच्या डोळ्यानं बघतात. दुर्दैव म्हणजे ज्या नराधमांनी या संतोष देशमुखांना गाडीतून बाहेर काढलं किंवा पळवून नेलं ते सगळे नराधम याच शिवराज देशमुखांच्या ओळखीचे असतात, पण तरीही त्या नराधमांना त्याची जराशीही भीती वाटत नाही. आणि दुपारी तीन वाजेच्या सुमारास हे संपूर्ण प्रकरण घडतं आणि त्यानंतर अवघ्या तीन तासात म्हणजे संध्याकाळी सहा वाजताच्या आसपास याच संतोष देशमुखांचा मृतदेह एका बाहेर फाट्यावर पडलेला आढळतो. ही गोष्ट कुठल्या उत्तर प्रदेश किंवा बिहार किंवा पाकिस्तानातली नाही, तर आपल्याच महाराष्ट्रातल्या बीड जिल्ह्याची आहे, जो जिल्हा विकास सोडून प्रत्येक मुद्द्यांवरून कायम चर्चेत असतो. या बीड जिल्ह्यातले राज्यकर्ते असो, इथलं जातीपातीचं राजकारण असो, इथली अत्यंत बिघडलेली शिक्षण व्यवस्था असो, या सगळ्या गोष्टींवरून हा जिल्हा कायम चर्चेत असतो. या जिल्ह्यात कधीच इथल्या लोकांची, सर्वसामान्य माणसाची सुरक्षा असेल किंवा चांगली शिक्षण व्यवस्था असेल किंवा विकास असेल या मुद्द्यांवर कधीच चर्चा होत नाही. हेच या जिल्ह्याचं दुर्भाग्य आत्तापर्यंत राहिलंय. खरं तर महत्त्वाचा प्रश्न हा आहे की या जिल्ह्याची जी काही परिस्थिती आज आहे किंवा जो काही अधोगतीकडे हा बीड जिल्हा गेलाय यात नेमकं जबाबदार कोण? जेव्हा या संतोष देशमुखांची नऊ डिसेंबर या दिवशी हत्या होते त्यानंतर याच जिल्ह्यातील एका मतदारसंघाचे आमदार जे सध्या अजित पवार गटाचे आमदार आहेत प्रकाश सोळंकी, ते असं म्हणतात की आमच्या जिल्ह्यातली जी काही प्रशासकीय व्यवस्था आहे ती कुठेतरी बिघडलेली आहे. म्हणजे जो आमदार स्वतः सत्तेत आहे तो म्हणतोय की आमच्या जिल्ह्याची व्यवस्था चांगली नाही आणि मी काहीही करू शकत नाही. ही सगळ्यात मोठी म्हणजे अत्यंत वाईट गोष्ट या जिल्ह्यात बघायला मिळते. दुसरीकडे बजरंग बाप्पा सोनवणे जे स्वतः या जिल्ह्याचे खासदार आहेत ते म्हणतात की या संपूर्ण प्रकरणात मी एस पीला फोन केला होता, पण इथला एस पी माझा फोन उचलत नाही. म्हणजे ज्या माणसाला संपूर्ण जिल्ह्यानं सात आठ लाख मतदान देऊन जिंकवून दिलं तो माणूस स्वतःचा त्याचा फोन तिथला एस पी उचलत नाही. इतकी वाईट परिस्थिती इथल्या खासदाराची आहे. तिसरी गोष्ट, इथले धनंजय मुंडे जे नेहमी म्हणतात की या बीड जिल्ह्याचा मी सर्वेसर्वा आहे किंवा स्वतःला बीड जिल्ह्याचा मालक असल्यासारखं मानतात, जे या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि आता परतही होतील. एवढं सगळं प्रकरण होऊनही या धनंजय मुंडेंवर वारंवार लोकांनी आरोप करूनही धनंजय मुंडे या संपूर्ण प्रकरणावर काहीही बोलत नाही. चौथी गोष्ट, जे मनोज जरांगे पाटील आपल्या बदलत्या भूमिकांमुळं मागच्या कित्येक महिन्यांपासून कायम चर्चेत आहेत, ते मनोज जरांगे पाटील या संपूर्ण मुद्द्यावर असं म्हणतात की मराठ्याचं पोरगं वारलंय आणि त्यामुळं जो कोणी दोषी असेल त्याला फाशी झालीच पाहिजे. खरं तर जिवंत माणसाला मराठा ओबीसी या गोष्टीत वाटलेलं आत्तापर्यंत बघितलं, पण एका मेलेल्या माणसालाही मराठ्याचं पोरगं वारलं असं म्हणावं लागतं. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आज या महाराष्ट्राची आहे. खरं तर आपल्या महाराष्ट्रातला एक माणूस मरतोय, त्यामुळं जाती धर्माच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसानं या गोष्टीबद्दल रोष व्यक्त करायला पाहिजे, याचा निषेध व्यक्त करायला पाहिजे आणि जे कोणी राज्यकर्ते या दोषी असतील त्यांना मोठीच्या मोठी शिक्षा व्हायला पाहिजे. ही सगळ्यात मोठी वास्तविकता आहे, पण असं काहीही आपल्याकडे घडत नाही. आज या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत की या संपूर्ण प्रकरणात नेमकं दोषी कोण आहे आणि या संपूर्ण बीड जिल्ह्याच्या परिस्थितीला नेमकं जबाबदार कोण आहे. त्यामुळं पुढचे काही मिनिटं माझ्यासोबत नक्की राहा. तत्पूर्वी नमस्कार, मी Vaibhav Sangle आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. पहिल्यांदा आले असाल चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, साईडला दिलेली घंटा दाबायला विसरू नका, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात पहिले तुमच्या मोबाईलवर येईल. <clears throat> कुठल्याही प्रकारचा टाइमपास न करता सर्वप्रथम या संपूर्ण मुद्द्याला समजून घेऊ. संतोष देशमुख हे तिथलं जे गाव आहे मस्साजोग इथले प्रतिष्ठित सरपंच आहेत. त्यांनी मागच्या अनेक वर्षात या गावात खूप विकासाची कामं केली आणि त्यामुळे त्यांना अनेक पुरस्कारही मिळालेले आहेत आणि त्यामुळे एक प्रतिष्ठित सरपंच म्हणून त्यांच्या संपूर्ण भागामध्ये ओळख आहे. असं म्हटलं जातं की सहा डिसेंबरच्या दिवशी याच मस्साजोग गावाजवळ असलेल्या एका पवनचक्कीजवळ याच मस्साजोग गावाचा एक माणूस कर्मचारी म्हणून होता. तेव्हा सुदर्शन घुले आणि त्यांच्या काही माणसांनी इथल्या कर्मचाऱ्यांवर आणि वॉचमॅनवर हल्ला केला आणि तेव्हा आपल्या गावच्या वॉचमॅनवर हल्ला होतोय हे प्रकरण लक्षात येता याच संतोष देशमुखांनी तिथं जाऊन मध्यस्थी केली आणि जे कोणी मारणारे होते त्यांना ते मारायचं बंद करायला लावलं आणि आम्ही पोलिसात तक्रार करू अशा प्रकारच्या त्यांना सूचना केल्या आणि त्यामुळंच याच लोकांनी समोर जाऊन याच संतोष देशमुखांना मारून टाकलं. म्हणजे कुणीतरी आमच्या मधात येतोय किंवा आम्हाला चुकीचं काम करण्यापासून थांबवतोय म्हणून त्याला मारून टाकलं जातं. आता एवढी हिंमत आपल्या महाराष्ट्रातील सर्वसामान्य माणसाच्या मनात येते कुठून, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि याच्यावरच आज बोलणार आहे. आता <clears throat> या संपूर्ण प्रकरणात दोषी कोण हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. या संपूर्ण प्रकरणात सगळ्यात मोठं दोषी कोण असेल तर ती म्हणजे इथली पोलीस व्यवस्था. कारण आपल्या महाराष्ट्रातील नव्वद टक्के पोलीस हे इथल्या राज्यकर्त्यांच्या हाताखाली काम करतात, ही सगळ्यात मोठी वास्तविकता आहे. खरं तर एखादा मुलगा जेव्हा I P S पी एस आय बनतो तेव्हा तो चांगली चांगली भाषणं देतो, मी कसा संघर्ष करून पी एस आय झालो किंवा I P S झालो असं लोकांना सांगतो, तरुणांना प्रोत्साहन देतो आणि समोर जाऊन हीच लोकं राज्यकर्त्यांची लाच घेतात आणि कुठलाही निर्णय स्वतः न घेता राज्यकर्ते जे सांगतील त्या प्रकारचे निर्णय घेतात आणि त्यामुळंच आपली पोलीस व्यवस्था जितक्या वाईट काळात आहे. खरं तर महाराष्ट्रात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी होण्यासाठी तब्बल दहा ते बारा दिवस लागले. त्याचं कारण होतं महाराष्ट्रातलं गृहमंत्रीपद. आता फडणवीसांना ते गृहमंत्रीपद मिळालं असलं तरी गृहमंत्रीपद मिळताच अशा प्रकारची घटना आपल्याच राज्यातल्या एका जिल्ह्यात होती, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. आणि त्यामुळं इथल्या पोलिसांनी खरंच जर स्वतःची किंवा या राज्याची पर्वा असेल तर राज्यकर्त्यांना दूर ठेवून या जि- राज्यामध्ये निर्णय घेतले पाहिजे, या जिल्ह्यामध्ये निर्णय घेतले पाहिजे, तरच एक चांगला महाराष्ट्र आपल्यासमोर येईल. ही सगळ्यात मोठी वास्तविकता आहे. आता या जिल्ह्यातली दुसरी गोष्ट की या संपूर्ण गोष्टींसाठी जबाबदार कोण? खरं तर एका गोष्टीचं खूप दुर्दैव वाटतं की याच बीड जिल्ह्यातील बीड विधानसभा मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी बोलताना असं म्हटलंय की आमच्या जिल्ह्यातली पोलीस व्यवस्था ही जी काय ते वाल्मिक कराड या ना या नावाच्या माणसामुळं खराब होते. मग जर असं कोणी ओपन कोणाचं नाव घेत असेल आणि तरीही अशा लोकांवर कारवाई होत नसेल तर हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. खरं तर कोण कोणत्या जातीचा आहे, कोण कोणत्या धर्माचा आहे ही गोष्ट नंतरची आहे, पण एका चांगल्या माणसाला कुणीतरी त्याची हत्या केली आणि त्याला मारून टाकलं हे सगळ्यात मोठं दुर्दैव तुम्हा आम्हाला बघायला मिळतंय. दुसरी गोष्ट, याला जबाबदार असलेले इथले सगळे आणि सगळ्या पक्षाचे राज्यकर्ते आणि त्या राज्यकर्त्यांना डोक्यावर घेऊन नाचणारी इथली वाया गेलेली तरुण पिढी आणि जे काही कार्यकर्ते आहेत ते. आता ते कसं मी तुम्हाला सांगतो. <clears throat> हा जिल्हा कायम इथल्या राज्यकर्त्यांमुळे चर्चेत असतो. तो मुंडे घराणा असो, बजरंग बाप्पा सोनावणे असो, संदीप क्षीरसागर असो की प्रकाश सोळंके असो, जो कोणी असेल, इथले राज्यकर्ते कायम कुठल्याही गोष्टीवर राजकारण करतात. हा त्याच्यावर टीका करतो, तो त्याच्यावर टीका करतो आणि दोन तीन दिवसानंतर हे प्रकरण लपून जातं. कोण मेलं कोण जगलं याचं कोणालाही काही घेणं देणं नाही. इथले लोक राज्यकर्त्यांना स्वतःच्या डोक्यावर घेऊन नाचतात, साहेबांसाठी एकमेकांसोबत भांडणं करतात. खरं तर इथली तरुण पिढी म्हणजे या जिल्ह्याची परिस्थिती इतकी वाईट आहे की लोकसभेत या जिल्ह्यात ज्या प्रकारचा जातीवाद झाला, विधानसभेत अनेक बोगस मतदान झाल्याचे व्हिडिओ या जिल्ह्यातून व्हायरल झाले आणि एवढं सगळं होऊनही इथली तरुण पिढी याच राज्यकर्त्यांच्या पाठीमागं फिरती, त्यांच्या नावाचे स्टेटस टाकतात, त्यांच्या नावाच्या इंस्टाग्रामला स्टोऱ्या टाकतात आणि त्यामुळेच या लोकांना असं चुकीचं काम करण्याचं बळ मिळतं. मी सुरुवातीला सांगितलं की इथले खासदार बजरंग बाप्पा सोनावणे या संपूर्ण प्रकरणावर म्हणतात की माझा फोन उचलला जात नाही. जर आपल्याला इतक्या लोकांनी निवडून दिले आणि एक एस पी तुमचा फोन उचलत नाही तर मग हे पद तुमच्या जीवावर वजन झालंय असं तुम्हाला वाटत नाही का?
दुसरी गोष्ट, प्रकाश साळुंके जे स्वतः धनंजय मुंडेंवर आरोप करतात, जे प्रकाश साळुंके स्वतः अजित पवार गटाचे आमदार आहेत, धनंजय मुंडे स्वतः अजित पवार गटाचे आमदार आहे, त्यामुळं व्यवस्था सुधरवण्यापेक्षा एकमेकांवर आरोप करायचे कसे या बाबतीत हा जिल्हा खूप पुढे आहे. जे धनंजय मुंडे मी सुरुवातीलाच सांगितलं, ज्यांच्या नावाची खूप चर्चा या जिल्ह्यामध्ये होते, वारंवार ते चर्चेत असतात, ते धनंजय मुंडे अशा गोष्टींवर कधीच रोखठोकपणे आपलं मत मांडत नाहीत आणि त्यामुळं नेमकं या जिल्ह्यातले राज्यकर्ते काम करताय कोणासाठी हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि या जिल्ह्याची आज जी काही परिस्थिती आहे त्याला इथले राज्यकर्तेच जबाबदार आहे, ही सगळ्यात मोठी वास्तविकता आहे. आणि कुठला एक नाही तर सगळ्या पक्षाचे राज्यकर्ते या मतदारसंघामध्ये किंवा या जिल्ह्यामध्ये या संपूर्ण प्रकरणाला जबाबदार आहे, ही सगळ्यात मोठी वास्तविकता आहे. आता या व्हिडिओच्या शेवटी या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं, इथले जे काही नेते आहेत ते कुठल्याही जातीचे असो, कुठल्याही धर्माचे असो, पण अशा प्रकारचं कृत्य जेव्हा घडतं तेव्हा इथल्या लोकांनी अशा गोष्टीचा निषेध केलाच पाहिजे. या गोष्टीला जाती धर्मामध्ये न बघता जाती धर्माच्या पलीकडे जाऊन अशा राज्यकर्त्यांचा किंवा अशा नेत्यांचा कायम निषेध केला पाहिजे. आपण कुठल्याही जातीचे असो, जर आपल्यातल्या एका सर्वसामान्य एका प्रतिष्ठित माणसाची हत्या केली जाते तर अशा नराधमांना फाशीसारखी शिक्षा व्हायला पाहिजे, ती कुठल्याही जातीचे असो, कुठल्याही धर्माचे असो, ही सगळ्यात मोठी वास्तविकता आहे. या संपूर्ण विषयावर तुम्हाला जे काही वाटतं ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा जो काही प्रकार घडला आहे त्या प्रकरणामुळे कुठेतरी बीड जिल्ह्याचा बिहार झाला काय अशा प्रकारचे प्रश्न निर्माण होत आहे. त्यामुळे बीडची जी काही कायदा व्यवस्था आहे त्याबद्दलही तुम्हाला काय वाटतं, या संपूर्ण विषयावर जे काही तुमचं मत असेल ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजच्यासाठी फक्त एवढंच. परत भेटूयात एका अशाच महत्त्वाच्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.